ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली महत्त्वाची पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम असतात. तर त्यावर पर्याय काय असतो की आपल्याला हव्या त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करून ती कंपनी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा एक निष्कर्ष काढणे गरजेचे असते. परंतु तो निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर त्या कंपनीचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ती त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना येत असतो. तर मित्रांनो, मी परवाच आरकॉम म्हणजेच रिलायन्स कम्युनिकेशन ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला हवे असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी Uco Bank ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Uco Bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Uco Bank. आणि Uco Bank ही मित्रांनो पब्लिक सेक्टरमधील म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. तर मित्रांनो, Uco Bank ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, तसेच bank of Baroda, PNB, Canara bank, तसेच मित्रांनो, कॅनरा बँक, तसेच central bank, bank of India, bank of Maharashtra, union bank, IOB. तर मित्रांनो, युको बँक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी मी ऑलरेडी SBI, तसेच बँक ऑफ बरोडा, तसेच कॅनरा बँक, युनियन बँक ह्या कंपनीचे ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते तुम्ही अजून बघितले नसेल तर बघा. तर त्या व्हिडिओंशी युको बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर म्हणजेच तुलना करा. त्यातून तुम्हाला ह्या दोन्ही बँकांपैकी कुठली बँक उत्तम आहे याचा एक निष्कर्ष काढता येईल. तर मी SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओची लिंक मी आजच्या युको बँक कंपनीच्या अभ्यासाच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे. तर तो तुम्ही अजून बघितला नसेल तर बघा. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 4 नोव्हेंबर 2025 आणि आज युको बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स 32 रुपये 69 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, युको बँक ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 52 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 26 रुपये 81 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास युको बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे 37 रुपये 50 पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2-5 वर्ष मागं गेल्यास युको बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 रुपये 55 पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास युको बँक ह्या कंपनीचा एक शेअर्स 9 रुपये 30 पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर युको बँक ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 40,991 करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालाय की तोटा झालाय व तो किती झालाय हे पाहणे. मित्रांनो, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो. तर मित्रांनो, Uco Bank ह्या कंपनीला 2025 साली 2445 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 1654 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1862 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 930 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 167 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के सध्या मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Uco Bank ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 90.95% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Uco Bank ह्या कंपनीत 4.53% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, त्यांचा हिस्सा 0.13% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण Uco Bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, Uco Bank ह्या कंपनीला 2021 साली 167 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 2445 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय झालं आहे, तर ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत दरवर्षी वाढलेला आहे. 167 करोड रुपयाचा 2445 करोड रुपये म्हणजे 5 वर्षात ह्याच्यात भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच Uco Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी जो 37 रुपये 50 पैशाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 10 रुपये 55 पैशाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 9 रुपये 30 पैशाला मिळत होता, तोच Uco Bank ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 32 रुपये 69 पैशाला मिळत आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर Uco Bank ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 37 रुपये 50 पैसे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर Uco Bank ह्या कंपनीत फक्त 2 वर्षापूर्वी 37 रुपये 50 पैसे गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 10 रुपये 55 पैसे गुंतवलेले असते, 10 वर्षापूर्वी 9 रुपये 30 पैसे गुंतवले असते, तर तेच आत्ता करंट व्हॅल्यूला 32 रुपये 69 पैसे झालेले आहेत. म्हणजे 2 वर्षापूर्वी 37 रुपये 50 पैसे किंमत असताना जरी गुंतवला असता तरी 52 वीक हायमध्ये तो 52 रुपयाला गेलेला, म्हणजे 37 रुपयाचे 52 रुपये तरी झालेले होते. पण आत्ता करंट व्हॅल्यूला ते 32 रुपये 69 पैसे आहेत. 5 वर्षापूर्वी 10 रुपये 55 पैसे गुंतवले असते तर ते जे आत्ता 32 रुपये 69 पैसे झालेले आहेत. 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 9 रुपये 30 पैशाचे आत्ता 32 रुपये 69 पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, 10 वर्षापूर्वी 9 रुपये 30 पैसे जे गुंतवलेले असते तर ते जे आत्ता 32 रुपये 69 पैसे. म्हणजेच ह्या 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 कंपनीनं 10 वर्षात सुमारे सुमारे 3.51 पट इतकी वाढ दिलेली आहे. म्हणजे 10 वर्षापूर्वी गुंतवलेले पैशाचे 3.51 पट रुपये वाढलेले आहेत. म्हणजे 9 रुपये 30 पैशाचे सुमारे 32 रुपये 69 पैसे आत्ता करंट व्हॅल्यूला झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती पट झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो? शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु Uco बँकमध्ये ते 90.95% म्हणजे अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, सेबी म्हणजे आपले Security and Exchange Board of India he share बाजाराचं नियमन करणारी सरकारी संस्था आहे. तर त्यांच्या त्यांच्या नियमानुसार कोणत्याही कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये प्रमोटरचा हिस्सा 75% किंवा त्याच्यापेक्षा अधिक नसावा. परंतु Uco बँकेत तो 90.95% म्हणजे सेबीच्या नियमांपेक्षा खूप जास्त आहे. परंतु सेबीचा नियम हा सरकारी बँकांना लागू होत नाही. मित्रांनो, Uco Bank ही PSB bank म्हणजे पब्लिक सेक्टरल बँक आहे. त्यामुळे त्याच्यात सेबीसुद्धा सरकारी बँका म्हणजे सरकारी संस्था आहे. तर त्यानुसार सरकारी बँकांना शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंगसाठी जास्तीत जास्त प्रमोटर होल्डिंग असले तरी त्यांना सूट असते. त्यामुळेच युको बँकेत प्रमोटर होल्डिंगप्रमाणे 90.95% असूनसुद्धा ही बँक कोणत्याही सरकारी नियमांचं उल्लंघन करत नाही. तर मित्रांनो, म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की युको बँक ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत भरघोस नेट प्रॉफिट झालेला आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगनुसार म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक आहे. तर त्यामुळेच युको बँक ही कंपनी मित्रांनो गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी किती जरी उत्तम असली तरी त्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा जागतिक मंदीमुळे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे किंवा अफवांमुळे, निगेटिव्ह बातम्यांमुळे ती कंपनी उत्तम असूनसुद्धा 52 वीक हायपासून तिचा शेअर्स खाली येत असतो. तर ती खाली जेव्हा येईल, उत्तम असूनसुद्धा खाली येईल, तेव्हा ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, युको बँक हे कंपनीचा शेअर 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार म्हणजे सुमारे 10% खाली आल्यावर थोडी रक्कम, 10% त्याच्यापेक्षा अजून खाली 10% आल्यावर थोडी रक्कम, म्हणजे टप्प्याटप्प्यानं जर गुंतवणूक केली तर हा कंपनीचा जो शेअर्स 52 वीक हायपासून खाली आलेला असतो तो काही काळासाठीच आलेला असतो. नंतर जेव्हा जागतिक परिस्थिती सुधारेल तेव्हा तो नवीन नवीन हाय दाखवत असतो. तर युको बँक ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, युको बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींची शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.